हे टेम्पटिंग असं paneer टिक्का Sandwich जर का तुम्हालाही माझ्यासारखं बनवायचं असेल तर पुढची रेसिपी संपूर्ण पहा. हाय, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. मी आज घेऊन आले अजून एक नवीन रेसिपी. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि चटपटीत असं paneer टिक्का Sandwich. Paneer टिक्का Sandwich बनवण्यासाठी मी इथे paneer घेतलेलं आहे. paneer टिक्कासाठी आता आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे पाणी काढलेलं दही म्हणजेच हंकड, लाल मिरची पावडर, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला, चाट मसाला आणि हा आहे तंदुरी मसाला. त्याच्यानंतर घालायचा आहे चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आणि घालायचं आहे अर्धा टीस्पून आलं लसणाची पेस्ट किंवा मी इथे हिरवं वाटण घातलेलं आहे आणि मिक्स करायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून झालेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. इथे हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे. ह्या हिरव्या चटणीचा व्हिडिओ जो आहे हा आपला ऑलरेडी ग्रिल चीज Sandwich जे आहे ह्याच्यामध्ये दिलेला आहे, तर तुम्ही तोही जरूर चेक करा. इथे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर आहे लसूण, आलं, त्याच्यानंतर इथे मी पंढरपुरी डाळ आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही खारे शेंगदाणे आणि चणे असंही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर घालायचं आहे लिंबू आणि हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे मिक्सरला फिरवत असताना ही चटणी बनवताना पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. पाणी जर का जास्त झालं तर ब्रेडला लावल्यानंतर तो ब्रेड सॉगी होण्याची शक्यता असते. आता चटणी वाटून तयार झालेली आहे. आता आपण paneer टिक्का बनवून घेऊया. मगाशी मॅरिनेट केलेलं paneer जे आहे हे मी आता पॅन मध्ये घालणार आहे. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल वगैरे घालण्याची काही आवश्यकता नाहीये. हे paneer परतत असताना तंदूरचा खूप सुंदर असा अरोमा यायला लागलेला आहे. आपल्याला पनीरचे पीसेस हे असे लालसर होईपर्यंत, म्हणजे पनीरला मसाला कोट झालेला असा लालसर होईपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. आता आपण हा मसाला चांगला ड्राय होईपर्यंत परतून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहत असाल पनीरला कोटिंग आलेलं आहे. पॅन जो आहे हा मी बाजूला उतरवून ठेवून देणार आहे.
आता Sandwich साठी आपण जे लेयर्स करणार आहोत त्याचं आता मिक्सिंग करून घेणार आहे. आता सर्वात आधी आपण paneer चं मिक्सिंग करून घेऊया. जे मी paneer घेतलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत कलर पेपर्स. त्याच्यानंतर आहे स्वीट कॉर्न. हे स्वीट कॉर्न जे आहेत हे मी उकडून घेतलेले आहेत आणि ते मिठाच्या पाण्यात उकडलेले आहेत. ह्याच्यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो केचप. ह्या केचपची रेसिपी जी आहे ही आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे, तर तुम्ही ती नक्की चेक करा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायची आहे काळी मिरीची पूड आणि मिक्स हर्ब्स आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता मी हे साईडला ठेवून देणार आहे. आता आपण सेकंड लेअरचं मिक्सिंग करतोय. त्याच्यासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर बीट आहे, हिरवी शिमला मिरची आणि आहे काकडी. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे चाट मसाला, थोडं मीठ, त्याच्यानंतर घालायचं आहे मेयोनीज आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे चीज. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ट्रायंग्युलर ब्रेड घेतलेला आहे. हा मोठ्या साईजचा ब्रेड आहे, पण तुमच्याकडे नॉर्मल साईजचा ब्रेड जरी तुम्ही घेतलात तरी चालणार आहे. ह्या ब्रेडना आता मी बटर लावून घेणार आहे. आता तिन्ही स्लायसेसना बटर लावून झालेलं आहे. आता मी लेअरिंग करते. मधल्या स्लाइसला लावताना ते दोन्ही बाजूने लावायचं आहे. सर्वात खालच्या लेअरला मी थोडं मेयो लावणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावर लावायची आहे हिरवी चटणी. त्याच्यावरती घालायचं आहे आपलं paneer चं मिश्रण. वरून थोडी शिमला मिरची घालायची आहे. आपण ह्या लेअरला ही चटणी लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्याच्यावरती घालायचं आहे काकडीचं मिश्रण. वरून थोडं चीज घालायचं आहे, कारण की आपण ऑलरेडी आतमध्ये चीज घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती मी चाट मसाला स्प्रिंकल करते आहे. त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या स्लाईसलाही मी चटणी लावून घेते.
आणि आपल्याला हे बंद करून असं आपण ग्रिल करणार आहोत. जर का तुमच्याकडे ग्रिल नसेल तर मी तुम्हाला आपला चीज ग्रिल Sandwichच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आपण कशा पद्धतीने तव्यावरही हे Sandwich जे आहे हे टोस्ट करू शकतो, तर ते तुम्ही चेक करू शकता. आज मी करणार आहे ग्रिलमध्ये टोस्ट. इथे मी ग्रिलमध्ये ठेवून ग्रिलवरनं प्रेस करून घेतलेलं आहे. आता मी ग्रिल ओपन करते. वाव, मस्त रंग आला एकदम. आता मी Sandwich जे आहे हे काढणार आहे. आता आपण चीज ग्रिल Sandwich जे आहे हे मी कट करणार आहे. Paneer tikka cheese grill sandwich तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर बरेच व्ह्युअर्स असतात पण सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत, तर प्लीज तुम्ही रेसिपी जर का तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.